नाही नाही. किती वेळ जंगले मामा वय वय खाली.
राम
राजा रामचंद्र भगवान की जय.
मंत्री केल्या ती निर्गुती परतनी नये मागुती ऐसे विचारुनी चित्ती आली काकुळती सौमित्रा.
अशी असणारी शक्ती रावणानं सोडली. मग ती शक्ती आली, बाबा शक्ती कशी आली? बाबा आपल्याला मालकानं सांगितले काम फते करू नये, मग वापस जावत असणारा मालक आपणाला काय करेल? मारेल. म्हणून असणाऱ्या शक्ती लक्ष्मणाला असणारी शरण आली. शरण येऊन काय म्हणले, बाबा मी असणारी तुझी मुलगी आहे. एवढं बोलल्यावर काय झालं?
माझ खिळले अभिमंत्रुण क्षीण माझे अंगवन माझे सरता रावण दंड संपूर्ण मज करील.
अशी असणारी शक्ती लक्ष्मणाला बोलू लागली की बाबा असणार मला असणार काय केलं, मंत्रून असणार रावणानं बाणाच्या टोकावर ठेवलं. मग मी आता असणार मागे परत जाऊ तर मला असणारा रावण मला मारेल. म्हणून ती शक्ती लक्ष्मणाला शरण आली. काय झालं?
म्हणून तुझ मी आले शरण तू शरणागत शरण्य निपुषणावे मज लागून कन्या पूर्ण मी तुझी.
आता तू काय करा लक्ष्मणा, तुम्ही असणार मला काय करा, शक्ती बोलली मला कन्या माना, मग मी तुम्हाला शरण आले. मग शरण आलेल्याला लक्ष्मण काय करणार? कारण सूर्यवंश मधला असला ना, जे शरण आलं त्याला मरण देत नाही. बोला.
कन्या होऊनी शरण झाली तेने अत्यंत कृपाली सौमित्री शरणागत माऊली अंगीकारिली ब्रह्मशक्ती.
अशी असणारी मग बाबा शरण आली, मग आपली असणारी मुलगी मुलगी म्हणून असणार लक्ष्मणाने काय केली, ती शक्ती हृदयाच्या ठिकाणी अंगीकारली. पुढं काय झालं?
कन्या झाली अपहत जनक तिसी अंगीकारिली सौमित्र अत्यंत कृपावरिता थारा देत निज हृदयी.
अशी असणारी मग लक्ष्मणाने काय केलं, ती शक्ती असणारी कन्या म्हणून असणारी स्वीकाराव तशी ती असणारी स्वीकारली. आणि शरण आल्यामुळं तिला असणार काय केलं, हृदयाची म्हणले आपल्या असणाऱ्या छातीवर त्या शक्ती रूपानं घेतलं म्हणतात.
जरी उपेक्षु ऐसिया तरी जगी होऊनी उपासी ब्रह्महृदय शक्तीसी ब्राह्मण आम्हासी निज पूज्य.
आता बाबा मग असणाऱ्या लक्ष्मणाने विचार केला की बाबा आपल्याला शरण आलं त्याला असणार मरण देणं काय हे आपलं सूर्यवंश कुळाला असणार भूषण नाही, शोभणार नाही. मग आपण असणारे काय, मग त्या असणाऱ्या शक्तीला आपण असणार काय थारा नाही दिला, मग आपलं आपण कसे हो, जे शरण आलं त्याला असणार मरण दिलं तर आपली असणारी निंदा होईल. मग या असणाऱ्या भले शरणागताला असणार थारा दिला नाही तर रामप्रभू सुद्धा कोपतील, आपल्याला सूर्यवंशाला दूषण लागेल. बोला.
द्विजवचन उपेक्षिता पूर्ण उपजो वैसेल माता वंदिले जरी शरणगता तरी अन्य दर्जा माझारी पडिजे.
आता बाबा जे असणार बाबा ब्राह्मण आहे, मग त्याच्या असणार वचन जर आपल्या क्षत्रियाच्या न बोलले काय झालं, पूर्ण झालं नाही, त्याला असणार रक्षण केलं नाही तर आपल्याला क्षत्रियाला असणार दूषण लागते. काय म्हणतात?
जीवे जाता शरणागत प्राण सांडिल रघुनाथ सुग्रवैदी कपी समस्त प्राण निश्चित सांडितील.
आता बाबा मग मी असणार बाबा एकटा जर मेलो, लक्ष्मणाने विचार केला एकटा मेलो तर असणार श्रीराम प्रभू मागे आहेत, ती असणारे काय रावणाला मारतील, सीतेला सोडतील, मग माझ्या एकट्यामुळे जर सुगले काय सुग्रीव बिभीषण सर्व काय असणारे वाचल, श्रीराम प्रभू असणारे वाचतील, सर्व काय असणार सुखी होईल, जग सुखी होईल, तर मग माझा एकट्याचा प्राण गेला तर काय हरकत आहे, असा लक्ष्मणाचा विचार आहे बोला.
मग माझे जिने काय व्रता व्रता भूमीसी भार होय चुकवया सकल पाये जीवे पाये विनटला.
आता मग लक्ष्मणाने एवढा हृदयाच्या ठिकाणी विचार केला आणि शक्तीचा अंगीकार केला बोला.
संरक्षिता शरणागत सुख वानरा समस्त सुखावेल श्री रघुनाथ सुर समस्त सुखी होती.
हा मग माझा एकट्याचा असणारा प्राण गेला तर सर्व काही असणार सुखी होईल, आनंद होईल म्हणतात.
राम वदिला रावणा अभिषेकील विभीषणा सिद्धी पावेल पूर्णपणा वरदा वचन रामाचे.
आता बाबा एवढा असणार मग श्रीराम प्रभून वचन दिलं, मी असणार काय केले, रावणाला कटविल बिभीषणाला नटविल असं असणार वचन दिलंय, तर माझ्या एकट्यामुळे ते असणार काय होईल, सार्थक होईल म्हणतात बोला.
एकल्या माझ्या जीवासाठी उल्हासती ब्रह्मांड कोटी राम विजयी सकळ सृष्टी मज साधती होईल.
आता माझा प्राण गेला, लक्ष्मण बोलतात माझा प्राण गेला तर बाबा सर्व काय असणार माझ्यावर आडत नाही, श्रीराम प्रभू सुद्धा असणारे सर्व माझ्या म्हणले माझ्या नंतर असणारे कार्य करून घेतील, आणि मी जरी असणाऱ्या शक्तीला थारा नाही दिला तर कीर्ती लागल्या अपकीर्ती झाली तर श्रीराम प्रभू वाचत नाही, आणि श्रीराम प्रभू जर गेले तर कुठलंही कार्य यशस्वी होत नाही.
ऐसे विचारून चित्ती पसरली अंगाची वागती हृदयी झेलिती ब्रह्मशक्ती केली ख्याती सौमित्रे.
असा एवढा विचार केला दूरदृष्टिकोनी आणि त्या शक्तीचा अंगीकार केला म्हणतात.
शक्ती भेटिता लक्ष्मणा गरजेशी असना शे आनंदे रावणा त्यावरी चालिता रघुनंदन धनुष्यबाण सजुनी.
आता बाबा मग एवढी असणारी शक्ती रावणाने सोडली, असणाऱ्या लक्ष्मणाच्या हृदयाच्या ठिकाणी शक्तीने शक्ती भेद केला बोला.
सोडून या निर्वाण बाण तात्काळ त्यावरी चालिला रघुनंदन धनुष्य बाण सजुनी.
असा असणारा मग शक्ती असणारा बाबा मग हे असणारा आपला बंधू इकडे पडला असणारा श्रीराम प्रभून पाहिलं आणि या असणाऱ्या रावणावर धनुष्य बाण घेऊन राम धावून गेले. काय झालं?
सोडून या निर्वाण बाण तात्काळ मरावा रावण येथे साधिले निंदान साठी देवणे पळाला.
हा चला पुढचे वाचक.
राजा रामचंद्र भगवान की जय. सर्व गावातील महिला मंडळांना सूचित करण्यात येते की आरतीसाठी सर्व गावातील महिलांनी येण्याची कृपा करावी. राजा रामचंद्र भगवान की जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय. काशीश्वरनाथ महाराज की जय.
राज की जय.
रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः. पळाल्यावरी राम रावो सर्वथा न करी गावो, ऐसा जाणून दृढ भावो रावण पाठी देव पळाला.
असा असणारा आपला बंधू रणी असणारा इकड पडला म्हणून श्रीराम प्रभू असणारे धावून आले. रावणावर असणारे काय बाण असणारे मारू लागले, रावणाला सण होईने गेले. मग रावण रणातून पळाला. मग श्रीराम प्रभू कसे होते, पळत्याच्या पाठीमागे लागत नाही. असा असणारा रावण हेच असणार ब्रीद पाहून पळून गेला. काय झालं
पळवून या रावण विजयी झाला रघुनंदन, पावाला लक्ष्मण तव मूर्छपण देखिला.
किला एवढा असणार रावणाला माहित होत श्रीराम प्रभू असणार पळत्याच्या पाठीमागे लागत नाही, ज्यानं पाठ रणामध्ये दाखवली त्याला मारीत सुद्धा नाही. मग आता श्रीराम प्रभू सोबत युद्ध करू तर मी वाचत नाही म्हणून रावणानं पाठ दाखवली, पळाला. राम असणारा पल्ले पळत्याच्या पाठीमागे मार लागत नाही म्हणून लक्ष्मणापची आला पाहिलं तर इकडे पडला.
कुरवाळून या व्रत हस्ती केली निविले ते शक्ती, विशलन करेच रघुपती ब्रह्मवचनापुरती राखिली.
वरदोक्ती मग आता ही असणारी शक्ती असणाऱ्या लक्ष्मणाच्या हृदयाच्या ठिकाणी पाहिली. मग ती असणारी बाबा आपण एखादा असणार उपटिली, ती उपटिली तर असणारा प्राण जाईल म्हणून असणार बाबा म्हणले प्रेमानं असं असणार कोमल हृदयामध्ये असणारी मग ती सर्व असणारी देवाला काही असणार अवघड होत काय, पण त्या असणाऱ्या ब्रह्मदेवाचं त्या शक्तीला वरदान होतं म्हणून त्या वरदानापोटी असणे थोडी का म्हणले शिल्लक ठेवली म्हणतात.
ब्राह्मणाचा अतिक्रम सर्वथा न करी रघुत्तम, आदरिला लौकिक धर्म बंधू उत्तम उठवावया.
वावया. मग आता ज्या असणाऱ्या बाबा म्हणले बोलले श्रीराम प्रभून असणारे ही सर्व सृष्टीच निर्माण केली. मग त्यामध्ये असणारे एवढे असणारे चौऱ्याऐंशी लक्ष जीवनी असणारे सप्तद्वीप नवखंडन हे असणारे काय हे असणारे तिन्ही लोक निर्माण केले. मग त्यामध्ये असणारे बाबा म्हणले रावण हे असणारे श्रीराम प्रभूला असणार माराय अवघड होता का नाही. मग रावण हे असणारे श्रीराम प्रभूला का माहित नव्हतं का आपला बंधू असणारा मरल की वाचल, पण त्याला माहित होतं. कारण हे मानव रूपाला आलो आपण, हे असणाऱ्या देहाला आलो म्हणून आपल्यासाठी असणारे हे श्रीराम प्रभूंना अवलोकन केलेलं आहे. म्हणून इथं असणारे काही कथा बोलता
बोलावोनी सुषेण वैद्यराज पुसता झाला रघुराज वेगी उपाव सांग मज बंधुराज उठवावया.
वा. मग आता असणाऱ्या बाजूला कोण होता असणारा सुषेण वैद्य असणारा होता. मग त्याला असणार बोलिलं, त्या सुषेण वैद्याला सांगितलं काय बोलतात
सुषेण वैद्य सुबोधी आणविले दिव्य औषधी शक्ती भेदली हृदय संधी तीर्दिशु दिशु देवी बावया.
मग आता श्रीराम प्रभू असणारे काकुळतीला आले, सुषेण वैद्याला बोलू लागले. सुषेण वैद्य पाहू लागला काय झालं.
सूर्य उदयन होता पाहाव आणावा औषधी समुदाव म्हणून मजदारी राम राव महाबाहो परियेची.
याची हनुमंतराय बोलतात बाबा सुषेण वैद्यांना पाहिलं, सांगितलं की बाबा लक्ष्मण शक्ती लक्ष्मणाला असणाऱ्या शक्तीचा घात झालाय. मग याच्यातून असणारा बोलले पर्याय सूर्योदय होण्यापूर्वी असणारे काय ते अमृत संजीवनी ती असणारी वल्ली आणावं लागेल आणि ती बिळात टाकल्यावर लक्ष्मण असणारा उठल. मग त्यासाठी मी असणार भरता मी असणार कुठे गेलो, तिथं असणाऱ्या द्रोणाच्या पर्वतावर गेलो, ती असणारी म्हणले पर्वतच आणला म्हणून बोलू लागले.
मी आलो वेग उत्तर नोळके औषधी भार तेथे लागो पाहे उशीर मग डोंगर उतरिला.
आता असणार बाबा भरता असणार मी गेलो आणि तिथं काय झालं, मला वनस्पती ओळखू येईना, वनस्पती चकवा देऊ लागली, उशीर व्हायला म्हणून मी पर्वतच उठिला आणि इकडे निघालो. काय झालं
मार्गी जाता तुरानीत तव बालनाव वंकित दे कोणी आलो येत तव अद्भुता देखिले.
आता मी असणार कुठं सुहेळ पर्वताकडे जात असताना काय झालं, मार्गी आलो, मार्ग न येत असताना तुमचा भरता बाण आला, बाणावर असणारा राम नामांकित असणारा बाण आला, म्हणून मी बाणासोबत इकडे आलो.
राम रूप भरमले चित बोल बोलिलो बहुत ते क्षमा करो रघुनाथ मर्कट उद्भव तया भेटी.
आता असणारे हनुमंतराय बोलतात, मी असणारा वानर आहे, मी पाला खाणार आहे, जंगलात राहणार आहे, मी तुम्हाला राम समजून बोलू नाही ते बोललो. बोला.
देखोनी तुझा श्रम अत्यंत झाला विश्राम, मने विसरलो गणधर्म सर्वाही सम समसुखी.
आता भरत राजा तुमचा असणारा मी असणारा हे मनोरम असा असणारा आश्रम पाहिला. इथलं असणारा बाबा जे काही असणारे म्हणजे पशु पक्षी आहे, गवत आहे, सर्व काही असणार सर्व राम रूपाने भरलेलं आहे. आनंद झाला. बोला.
पक्षी सिद्धांत बोलत ते लीला वेदांत, सरस्वती चित्त भरमित बृहस्पती ते वेळावेळा.
तुमच्या आश्रमातले पशु पक्षी सुद्धा असणाऱ्या देवाचं नाव घेतात, एक असणारे मुखानं बोलतात, असं सर्व काय असणार राम रूप पाहिलं म्हणतात.
सांडून सकळ शर्भात निरंतर भूते वर्तती एकत्र निर्मत्सर राम नामे.
असे असणारे भरत राजा तुमच्या असणारे काय आश्रमातले असणारे जे काय पशु पक्षी आहे, जे काय वैर आहे ते वैर विसरून असणार प्रेमानं राहतात, एक मतान राहतात.
गोपाल कृष्ण भगवान की जय, रामचंद्र भगवान की जय.
रामकृष्ण भगवान की जय. आता येणारी सुंदर जोडी वाचक गोविंदवाड सर आणि सूचक असणारे सुपळकर साहेब. आता माहिती आहे बोईनवाड सरांना विनंती आहे.
एक घेऊ द्या, एक वाचक एक घेऊ द्या.
घे, घे, लोकरे.
सुदर्शन प्रकाश नरवाडे वाचक, चला. एकोणसत्तर होईल शिव.
राजा रामचंद्र भगवान की जय, पवनपुत्र हनुमान की जय. वर्णिता श्रीरामाचे गुण कपिस नाटवे कपिपण, हनुमान झाले मूर्छा पत्र देहाचे भान विसरला.
असं असणार बाबा एवढा असणार भरताना असणार पाहिलं, एवढा असणारे रामकथा ऐकले, मग भरत भरत आपण विसरला, हनुमंत आपला असणारा हनुमंत पण विसरला. आपण कोणत्या कार्याला आलो याचा आठव हनुमंताला सुद्धा राहिला नाही. बोला.
देखोने कपीची अवस्था भरत ओ सांडला चित्ता, श्रीराम गुण कीर्ती ऐकता विस्मित चित्ता होऊने.
एवढे असणारे रामकथा भरताना चौदा वर्षानंतर ऐकली, मनाला असणारा आनंद झाला आणि त्या राममय कथेमध्ये रामरूप झाला. बोला.
मन बुद्धी चित्त वृत्ती अहंकार.